आणि जर होत नसेल ना हे बिबट्यांचा बंदोबस्त तर आम्हाला गोळ्या घालायची परमिशन द्या, आम्ही घालतो गोळे मारतो. मग आम आमचा जीव प्यारा आहे, आम्ही आमचा जीव वाचवला पाहिजे. आणि आम्हाला खायला लागतं, मला घरात बसून जमणार नाही सर.
नाही, बरो बरोबर आहे ना. आपण शेतकरी साहजिक आहे, आपण काम करणारच आहे, बरोबर आहे.
तुम्ही आमच्या पोटापाण्याची सोय करा, नाही तर मग तुम्हाला नसेल बंदोबस्त होत ना, तुम्ही आमच्या पोटापाण्याची सोय करा, आम्ही राहतो घरात बसून. जर बारा वाजता बिबट्या हल्ला करीत असेल तर माणसाने जगायचं कसं शेतकऱ्यांनी? बरं शेतकऱ्यांना बाहेर पडल्याशिवाय होतं का? तुम्ही सांगा मला.
नाही बरोबर, नाही पर्यायच नाही आपल्याला तर.
नाही तर आमदार साहेब, खासदार साहेब, लोकप्रतिनिधी असेल, वन खाते असेल, यांनी आम्हाला आमचं पोट भरण्यासाठी उपजीविकेसाठी साधन उपलब्ध करून द्या. नुसतं भाषण करून चालणार नाही, भाषणाने राशन भेटत नाही. आमच्या जीवन उपजीविकेला साधन तुम्ही द्या, नाही तर त्या बिबट्यांना गोळ्या घालायची परमिशन आम्हाला तुम्ही द्या. एवढी कळकळीची विनंती आहे. बिबटे हद्दपार झालेच पाहिजे एवढी अपेक्षा आहे, ती तुम्ही पूर्ण करायला असं वाटतंय आतापर्यंत तरी अपेक्षा ठेवली, इथून पुढे पूर्ण होईल की नाही याच्यावर प्रश्नचिन्हच आहे.
रोड क्रॉस करताना
पिंजऱ्याला लपून मागा ना, कळलं पाहिजे. हम्म. त्याला कळलं पाहिजे लपायला नाही.
त्याला येऊ दे.
नमस्कार सर, काय नाव तुमचं? नमस्कार सर, काय नाव?
मग भालेराव कायला वनरक्षक आळे.
हुद्दा. किती वाजता? साडेबारा वाजता घडली, तुम्ही आत्ता आले.
मी ॲक्च्युली इथं आळ्याला होतो, इथे यात्रा चालू होती, तर ते आता वनव्याचा सीझन चालू आहे ना, त्याच्यामुळे वनव्यासाठी थांबलो. जसा आम्हाला चारला फोन आला फोन आला तिथून निघालो, बेल्ल्यातून पिंजरा घेतला आणि लगेच इथं तासाभरात.
चारला
घटना घटना किती वाजता झाली?
घटना दुपारी बारा साडेबाराच्या दरम्यान.
साडेबारा.
सव्वा बारा
साडेबाराला झाली.
हो,
तुम्हाला क- चार वाजता फोन कोणाचा आला तुम्हाला?
सर, आम्ही साडेबारा वाजून इथं बसले
आम्हाला गाडवे भाऊसाहेब हे
कुठं?
इथं.
पण तुम्ही बसले,
हे इथंच आहेत ना.
हां, डॉक्टर.
तुम्ही बसून काय केलं इथं?
हां, पिंजरा आल्याशिवाय आम्ही काय करणार सर?
बसून काय केलं? हा, मग तुम्ही तो तेच म्हणतोय आम्ही, त्यांच्या त्यांना विचारतोय आम्ही.
आम्ही तेच ना.
तुम्ही जर साडेबारा वाजता घटना झाली, तुम्हाला चार वाजता कोणाचा फोन आला तुम्हाला?
साडेबाराला झालं, सहा वाजले. मग आमचं हे म्हणणं आहे का एवढा उशीर का झाला? मग काय जीव जायची वाट पाहायचं
आता पण काय गरज आहे
नाही नाही, तसं नाही आहे, तसं नाही
होते का?
मग?
आहे. पिंजरा आता हे जे टायमिंग आहे ना, बिबट्या आता थोड्या वेळाने निघा निघायचा टायमिंग, याच्या अगोदर पिंजरे
हा हा
अहो थोड्या वेळाने निघायचं नाही, साडेबाराला हल्ला केला बिबट्याने, थोड्या वेळाचा काय संबंध राहिला आता?
लागून जाणार आहे. हो
भर दिवसा
साडेबाराला
हो
भर दिवसा याच्या हल्ला झालाय
पकडलंय त्यांना.
हो.
तुम्ही काय म्हणता सूर्यास्तानंतर बाहेर पडू नका, तर ठीक आहे, अंधार झाल्यावर नाही पडत बाहेर कुणी, पण जर दिवसा पड तोडायला लागला लोकांनी करायचं काय?
आणि तुम्ही म्हणता जर जर संध्याकाळी येणार. हा,
बाहेर घरात बसून राहायचं का?
नाही तसं नाही, बरोबर आहे. ॲक्च्युली ते शेतीचं काम करत असताना योगायोग ते
तुम तुमच्या ह्याच्याने बरं आमचं गाव असं आहे सर, पठारावर आहे, पाणी सुद्धा नाही, प्यायला सुद्धा पाणी नाही आम्हाला.
तुम्ही सांगता चार वाजता तुम्हाला फोन आला.
आमचे लोक चार चार किलोमीटरवरून पाईपलाईन करून इथं पाणी आणले. बरं आता जनावर येते, थोडी थोडी मका येते वाचवण्यासाठी, अजून महिन्याने या चिमणी कुकली तर तिला प्यायला सुद्धा पाणी राहणार नाही.
पाणी
जर दिवसा जर आमच्या लोकांना सर्वसामान्य जनतेने करायचं काय? जगायचं का मरायचं?
आहे का नाही? हा प्रश्नच आहे ना.
नाही, आहे बरोबर आहे.
कुठल्या विभागात येते तुमचे?
ओतूर ओतूर.
उत्तर विभागात.
हो, ठोकळ साहेब आहेत.
कोण साहेब तुमचे? ठोकळ साहेबांना फोन झाला होता तुम्हाला?
हो
ठोकळ साहेबांनीच फोन केला का चार वाजता?
हो. हम्म.
म्हणजे साहेब फार मोठी शोकांतिका आहे.
दादा ऐका, शोकांतिका म्हणजे इथले जे स्थानिक आहेत ना, जे प्रॉपरचे आहेत, ते संबंधित नागरिकाला घेऊन ते दवाखान्यात गेलेले आहेत.
हां हां
हा,
हां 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 हां
ते तिकडचं पाहत आहेत, जे काही कमी जास्त उपचार लागतील ते. तर आम्हाला जसं आला म्हटलं आम्ही इकडचं नियोजन पाहतो, कारण जशी कामं वाटून घेऊ, कारण ते बी महत्त्वाचं, हे बी महत्त्वाचं आहे, दोन्ही कामं महत्त्वाची आहेत आपल्या.
हां हां बर, मग
थोडंसं आता जसा संपर्क होईल एकमेकाशी त्या पद्धत.
मग तुम्हाला लेट झालं हे तुम्हाला मान्य आहे का नाही? ही तुमची चुकच आहे ना. चार बार साडेबारा झाले, तुम्ही सहाला आले म्हणजे लेटच आहे का नाही सर?
नाही, आणि हे जे जो स्थानिक स्टाफ आहे ना इथला, हे इथंच येत ना, हे थांबून येत ना ही लोक.
हा मॅडम, आम्ही साडेबारा वेळ बसलो इथं.
अहो तुम्ही बसून समजा बिबट्या आला तुम्ही काय करणार? तुम्ही पकडणार आहे हाताने
नाही
तुम्ही काय करणार आहे?
त्याला?
नाही आम्ही नाही नाही आम्ही पण वनचे डॉक्टर त्यांना विचारा मॅडम.
नाही नाही, आता हे इथं का थांबवले होते आपण, की जेणेकरून अजून कुणी शेतकरी एखादा कामाला आला जर
काय आलंय, वनचे डॉक्टर त्यांना विचारा, आम्ही साडेबारा वेळ इथं बसेल.
अहो पण काय साडेबाराला तुम्ही जर इथं
दिसलं जनावर
आपण आम्ही एवढं तर करू शकतो ना इकडं.
नाही नाही ठीक आहे, जाऊ दे. ऐका ना, तुम्ही का कुठल्या पोस्टवर आहे?
आम्ही वन मजूर म्हणून काम करतो इथं.
वन मजूर आहे तुम्ही.
हो,
इथले वनरक्षक कोण आहे?
ग- गाडवे साहेब ते त्यांना उपचार
ते कुठे आहे गाडवे साहेब?
मंचर हॉस्पिटलला
बरं,
घेऊन गेले.
आहे.
नाही नाही आता इथलं तुम्हाला बेल्हे ऑफिस का ओतूर आहे?
ओतूर बे ओतूर ओतूर मेन.
सॉरी, आळे. इथलं आळेला पण आहे, बेल्हेला पण आहे.
हो हो.
मग बेल्ह्याचं कोण असतं?
बेल्हेचे ढोबळे मॅडम म्हणून आहेत, ते दोघंही तिथं होते.
चला, आळ्याचे आळ्याचा स्टाफ कुठे मग?
आम्ही आळ्याचेच आहेत.
तुम्ही आळ्याचे की नाही? मग आता तुम्ही जे सांगताय, हे म्हणतात आम्ही थांबू नये, हे जर मजूर असतील तर मजुरांचा रोल काय हो?
हो, आळ्याची रेस्क्यू टीम बोलवली. हो हो. नाही नाही दादा, हे का थांबलेत ऍक्च्युली, की जर आता इथं जनावर होतं ना, घटना झाली.
तिथं जर काय
नाही नाही ठीक आहे, तुमच्या भावना ऐका ना, शेवटी सगळं जबाबदारी सामूहिक आहे.
बरोबर.
तुम्ही वेगळं काय करतील अशातला भावना नाही.
हम्म.
पण तू ते ज्या मॅडम सरपंच मॅडम म्हणतायत, एक तर इकडे प्यायला पाणी नाही, साडेबाराला हल्ला झालाय, त्यांच्या कुटुंबाची अवस्था अतिशय वाईट आहे, खूप
हम्म. नाही बरोबर बरोबर.
बरं, त्यांची मुलं तीन तीन वर्षाची मुलं आहेत, त्यांच्या जखम इतकी खोल आहे ना, तर पाहिलं तर अक्षरशः माणसाच्या डोळ्यात पाणी आहे.
खोलवर जखमा झाल्यात. इथे जबाबदार पर्सननी आलं पाहिजे ना.
तुम्ही तुमच्या जबाबदारी नाही ना पडली नाही पाहिजे ना.
आता काय उपाययोजना केली तुम्ही का हो साहेब?
नाही नाही, जबाबदारी टाळत नाही आम्ही, जबाबदारी आम्ही ती स्वीकारतोय आणि जशी गरज लागेल, जी गरज लागेल तुम्हाला ती पूर्णतः आम्ही द्यायला तयार आहे.
ठीक आहे, आता उपाययोजना काय केली? आता उपाययोजना ऐका, ठीक आहे ठीक आहे, चला भाऊसाहेब, आता उपाययोजना काय नेमकी केली?
आता उपाययोजना सर, आपण पिंजरे लावलेले आहेत. अजून एक अजून एक पिंजरा येतोय परत, तो पाठीमागं अर्धे तासात तोही पोचून जाईल, अंधाराच्या अगोदर तोही लागला.
एक लावलाय का दोन? म्हणजे दोन पिंजरे लावणार, भक्ष्य काय ठेवणार?
हो, बक्षी आता कोंबडी टाकलेली आहे आणि आता मेंढपाळाशीही संपर्क केलाय, मेंढी बकरू जे उपलब्ध होईल ते टाकून देतोय.
इथे सुपरविजनला कोण असणार आहे?
सुपरविजनला ठोकळ साहेब येणार आहे संध्याकाळी, ते व्हिजिट करणार आहेत आणि आपले जे स्थानिक जे फॅमिली आहे ना, त्या फॅमिलीची बी भेट घेणार आहेत.
इथे येणार. मॅडम, आता तुमच्या भावना आम्ही समजू शकतो, घटना गंभीर आहे. अं, इथं दाते कुटुंबातलाच तो युवक परमेश्वर कृपेने वाचला. आता तुमची मागणी काय असेल, तुम्ही काय सांगाल?
वाणी साहेब, आमच्या पठाराची परिस्थिती तुम्हाला पहिल्यापासून माहिती आहे, आम्हाला प्यायला पाणी नाही. आणि म्हणजे आज तुम्ही याच्या आधी पण भरपूर वेळा आलेले, अजून एक महिन्याने आले की चिमणी जरी तुटली तर त्या चिमणीला प्यायला पाणी राहणार नाही. तर माझी मागणी म्हणजे मी काही आता राजकारण म्हणून बोलत नाही किंवा मी बोलल्याचा राग कदाचित आमदार साहेबांना येईल, मला काही कोणावर रोष नाही, कोणावर टीका करायची नाही. मला फक्त माझ्या गावातील व्यक्तीवर आज एवढा मोठा जीवघेणा हल्ला झालाय, जर खरोखर ती व्यक्ती सक्षम नसती तर आज नक्कीच त्या युवकाचा जीव गेल्याशिवाय राहिला नसता.
वाणी साहेब, जेव्हा इलेक्शन चालू होतं तेव्हा आमदार साहेबांनी घोषणा केली होती, एकतर तालुक्यात बिबट्या राहतील नाहीतर मी राहील. इलेक्शन पण झालं, आमदार साहेब पण निवडून आले, बिबटे पण आहेत आणि आमदार साहेब पण आहेत. मग आता करायचं काय? सर्वसामान्य जनतेने न्याय कोणाकडे मागायचा? आमदार मला तुमच्या माध्यमातून आमदार साहेब असतील, खासदार साहेब असेल, यांना कळकळीची विनंती असेल की आमदार साहेब तुम्ही लक्ष घाला या विषयात आणि प्रशासनाला तुम्ही धारेवर धरा, जेणेकरून असे प्रशासन काय, वन विभाग काय म्हणते, संध्याकाळी सातच्या नंतर घराच्या बाहेर पडू नका.
अजून अजून पुढचं पण अजून.
जर बारा वाजता दुपारी हल्ला होत असेल तर लोकांनी जगायचं की मरायचं? तुम्ही हे मला सांगा. घराच्या बाहेर पडायचंच नाही का? सर्वसामान्य जनतेचं कुटुंब हे हातावरचं पोट आहे, शेती करून आज लोक जगतायत. त्या लोक पाच तीन तीन चार चार किलोमीटरवरून पाईपलाईन आणून ते थोडंफार जे शेती आहे ओलिता खाली तिला पाणी भरतायत. अजून महिन्यांनी ते पण पाणी राहणार नाही, परंतु शेत जनावरांसाठी ती मका जी आहे त्या मकेला तो युवक आज पाणी भरत होता. दुपारी सुद्धा पाणी भरायचं नाही का? मला आमदार साहेबांना एकच विनंती आहे, जर तुम्हाला ह्या बिबट्याचा बंदोबस्त करता येत नसेल तर आम्हाला गोळ्या घालायची परमिशन द्या. आम्ही सर्वसामान्य नागरिक गोळ्या घालून बिबटे मारतो. जर हे बिबटे हद्दपार होत नसेल तर त्यांना गोळ्या घातल्याशिवाय पर्याय नाही. मला कळकळीची विनंती वाणी साहेब तुमच्या माध्यमातून, आमदार साहेब तुम्ही खरोखर या गोष्टीत लक्ष घाला. खासदार साहेब तुम्ही देखील लोकसभेत भरपूर वेळा या विषयावर भाषणं दिली, आमदार साहेबांनी विधानसभेत भरपूर वेळा भाषणं दिली. आमदार साहेबांनी स्वतः सांगितले आमच्या तालुक्यात दोन हजार बिबटे. आमदार साहेब लवकरात लवकर या बिबट्यांचा बंदोबस्त करा, या बिबट्यांना हद्दपार करा, अशी कळकळीची विनंती आमची. आज जर आमच्या युवकाचा जीव गेला असता तर पाहिलं काय पाहिलं असतं? तीन वर्षाची मुलगी मुलगा आहे, चार पाच वर्षाची त्याची मुलगी आज ती मुलगी अक्षरशः रडत होती. तिची आई त्या मुलीला, ती मुलगी म्हणली मला माझ्या पप्पांना पाहिजे, तिची आई हॉस्पिटलला घेऊन गेली त्या मुलीला. आज जर त्या युवकाचं काय झालं असतं तर काय पाहिलं असतं? जर दुपारी बारा वाजता या घटना घडत असेल तर लोकांनी बाहेर पडायचं की नाही पडायचं?